लक्ष.
अहो, मी कपाटापाशी गेलो तर शिटर काढ म्या, मग पाहिला तो साप.
हां. अहो बापरे.
तो आई म्हणले बरा डाऊन नाही केला आपल्याला.
नाही नाही, तेच ना, बरं झालं म्हणजे घरामध्ये कोणीच नाही इथं,
आणि घरी कोणीच नाही ना.
बरं, दररोजच्या भरोश्यावर ना तिकडे काय नाही, दररोजच्या भरोश्यावर.
सगळेजण म मतदान करा. मित्रांनो, देवाच्या स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं. तर काकांनी साप बघितलेला आहे. आमचे जिवलग मित्र वैभव डांगे आणि रणजित भाऊ डांगे यांनी फोन केला मला, तर घरामध्ये साप बघितलेला आहे. तर तुम्ही बघू शकता घरामध्ये काका एकटेच होते. तर रूममध्ये जाताना त्यांनी बघितलं. तर आपण थोडी रूममध्ये शहानिशा वगैरे केली, तर त्यांना इथं कपाट उघडताना तिथं दिसला, पण बाहेरच्या बाजूने कुठं तरी साप येऊन बसलेला होता. इथं तुम्ही बघू शकता आतमध्ये कॉटच्या खाली जे सापट आहे त्या सापटीमध्ये तो साप कशा प्रकारे बसलेला आहे बघा. झूम करून तुम्हाला दाखवतोय. थोडीशी आपण मेहनत करू. विषारी वर्गातला नाग जातीला साप बसलेला आहे. बघू शकतात कशा प्रकारे तो नाग नागाची हालचाल करत होतो. तर घरामध्ये कुठल्या तरी बाहेरच्या बाजूने घर दरवाजा उघडा असेल त्यावेळेस आलेला असावा. तर काकांनी बघितला. थोडक्यात लय मोठं संकट टळलेलं आहे. काकांचं लक्ष जर नसतं गेलं, घरामध्ये कोणीच नाही, सगळे शेतीमध्ये कामासाठी गेलेले आहेत आणि काही घरातले महिला वर्ग सगळे मतदानाला गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तो नाग बघा, कशा प्रकारे इकडं आपल्याकडं तोंड करून बसलेला आहे तो नाग. तर थोडक्यात मोठा लय मोठा अनर्थ टळलेला आहे.
मग पाय पाडणार त्यांना लगेच पळ काढलो. मी चाललो भाऊ.
आपल्या थोडंसं कॉट आहे ना, कॉट सरकून घेऊ आपण.
पळायचं नाही.
नाही पळायचं नाही, तुकडला दरवाजा लावून घेऊ घेऊ कॉट आपल्याला थोडासा.
कोणतं चालेल?
हे सगळं कॉटच्या आजूबाजू सगळं पॅक आहे ना. थोडीशी मेहनत घेऊ. मला धोक्याचं चिन्ह वाटतं तो त्याचा फणा काढतोय. छोटासाच आहे, जास्त मोठा पण नाही. बाहेर काढतो, निघतोय तो. जवळून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघ कशा कशा प्रकारे तो त्याचा फणा काढायला लागला होता. जरा इथंच पॅक करतो, थांबा. मित्रांनो बघा, ज्यावेळेस नागाला धोक्याचं चिन्ह वाटतं तर त्यावेळेस फणा काढत असतो. बरणीमध्ये आपण लॉक करू त्याला. तर आपण प्रत्येक ठिकाणी सांगतच असतो. बरणीमध्ये त्याला काय बोल बोल बरं, तिकडं आण, मोबाईल जवळ आण. मित्रांनो बघू शकता आपण त्याला हलक्या रीतीमध्ये त्या नागाला आपण पॅक केलेलं आहे. थोडक्यात बाबांमुळं लक्ष लक्षात आल्यामुळं साप लक्षात आला नाही, तर आथरुणामध्ये रात्रीच्या वेळेस कोणी घरामध्ये आला असतं तर तो सर्पदंश झालाच असता, कारण की हा लहान बेबी कोबरा आहे, जास्त मोठा पण नाही. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो का प्रत्येकाने काळजी घ्या, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. काका घाबरले होते, बाहेर गेले निघून. पिशवी घ्या ना आपलं, देऊ का? तर उंदरा बेडकाच्या शोधामध्ये हा नाग इथं आलेला असावा. काका पकडला पकडला पकडला, घाबरू नका घाबरू नका, काही नाही, घाबरू नका काका.
बरं झालं. नाग आहे ना?
नाग आहे नाग आहे. तर काकांनी लक्षात आल्यामुळं घरचे सर्वजण मतदानाला गेले ना, आज मतदानाचा दिवस आहे, त्याच्यामुळे सगळेजण मतदानाला गेले.
हा. चपळे म्हणलंय.
चपळ आहे बरणीमध्ये बघू शकतात.
हा, ते काय,
काकांची आता भयभीत पण दूर झाली आणि मोठं संकट टळलं, नाही तर कोणाचंच लक्ष.
अहो मी कपाटापाशी गेलो तर शिटर काढ म्या, मग पाहिला तो साप.
हां, अ बापरे,
तो आहे म्हणले बरा डाऊन नाही केला आपल्याला.
नाही नाही तेच ना, बरं झालं म्हणजे घरामध्ये कोणीच नाही इथं, सगळेजण म मतदान करा देवाच्या भरोशे.
बरं दररोजच्या भरोश्यावर ना तिकडे काय नाही, दररोजच्या भरोश्यावर. हा,
तर काकांमुळं लय मोठं संकट टळलेलं आहे, नाही तर लक्षात नसतं आलं तर असं घरातले सगळेजण अंदाज अंदाज आपल्या घरामध्ये आपण प्रत्येकजण असंच आलो असतो,
तो जर पळाला असता ना मग कुठं कुठं पाहत.
लक्षात नस कुठं. हां तेच. तर असे काही सापडलं तर जवळ सर्पमित्राला जरूर कळवा आणि काळजी घ्या प्रत्येकाने.